गृहराज्यमंत्री तिथे होते का आणि त्यांनी पाहिलं का की त्या मुलींनी आरडाओरडा केला नाही किंवा त्या मुलींनी प्रतिकार केला नाही, असं त्यांनी पाहिलं का?
रेप होणं पुण्यामध्ये आणि बसमध्ये 5:30 वाजता सकाळी स्वारगेटला हे खूप भयानक गोष्ट आहे.
तिच्या जागी आपण असतो तर काय केलं असतं, हा विचार त्यांनी पण केला पाहिजे होता. आणि ती कुणाची मुलगी आहे, ती कुणाची बहीण आहे.
स्वारगेट बलात्कार प्रकरणी काल गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना Yogesh कदमांनी एक खळबळजनक वक्तव्य केलं. जेव्हा ही घटना घडली तेव्हा ती मुलगी ओरडलीच नाही, तिने आरडाओरडा केला असता तर ही घटना घडली नसती, असं बेजबाबदार वक्तव्य Yogesh Kadam यांनी केलंय. आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर सर्व स्तरातून संतापजनक प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. पुण्यातील महिलांनी त्यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करत गृहराज्यमंत्र्यांना चांगलंच सुनावलंय. नेमकं पुणेकर महिला काय म्हणाल्या पाहूयात.
म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येक वेळेस त्या महिलेने आता प्रत्येकीला तसं प्रसंगावधान राखून तसं करता येईल असं आपण नाही म्हणू शकत, कारण प्रत्येकाची ही वेगळी असते. सगळ्या महिला आरडाओरडा करूच शकतील त्यावेळेला आणि अचानक आपल्यावरती असा जेव्हा प्रसंग येतो तर त्यावेळेला आपण तशीच भूमिका घेऊ शकतो असं नाही सांगू शकत. आपण कितीही शिकलेला असलो, कितीही आपण आपल्याला माहिती असली, अवेअरनेस असला तरी तो जेव्हा प्रसंग येतो त्या क्षणी आपण कसे रिॲक्ट होऊ हे नाही सांगता येत. शेवटी कितीही म्हटलं तुम्ही बाई असा पुरुष असा, तुम्ही शेवटी माणूस आहे आणि प्रत्येक माणसाला मर्यादा आहेत किंवा त्याची त्याची रिॲक्ट करण्याची एक ही असते. तर आपण असं म्हणू नाही शकत की सगळ्यांनी असंच करायला पाहिजे आणि ते करता येईल का नाही ही त्या त्या परिस्थितीची ही असते. त्यामुळे आपण एखाद्याला असं हे नाही म्हणू शकत की तुम्ही असं करायला पाहिजे होतं. आपल्याला म्हणणं खूप सोपं आहे,
पण मंत्र्यांकडनं अशा प्रकारचं विधान येतं.
ते खूप जनरल हे झालं, म्हणजे हे सामान्य माणसं जशी प्रतिक्रिया देतात, कोणीतरी चौकात उभं राहून काहीही आपण गप्पा मारतो, तर अशा पद्धतीचं एका जबाबदार व्यक्तीने तरी म्हणू नये.
नाही, मला नाही वाटत असं त्यांनी बोलायला पाहिजे, कारण रेप होणं पुण्यामध्ये आणि बसमध्ये 5:30 वाजता सकाळी स्वारगेटला हे खूप भयानक गोष्ट आहे. आणि ह्यावरती सरकारने असं रिप्लाय करणं मला तरी असं बरोबर वाटत नाही. खरं तर पुण्यामध्ये अशा गोष्टी व्हायलाच नाही पाहिजे, अजिबात नाही व्हायला पाहिजे, पण होत आहेत. तर आता आपण सरकार जास्त त्याच्यासाठी केपेबल पाहिजे की सुरक्षा पाहिजे. प्लस 2 दिवस आधी पत्र पण गेलं होतं की तुम्ही जरा सुरक्षा वाढवा, पण ते सुद्धा झालं नाही. खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत जे आम्ही टीव्हीवर बघितले, त्याचं पण सॉल्व्ह झालं नाही. मग नुसतं आपण सरकार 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 करायचं, पण त्याच्यावरती सरकारने काहीच करायचं नाही, हे अपेक्षित नव्हतं.
म्हणजे हे विधान त्यांनी जे केलं ते
मला नाही वाटत बरोबर आहे.
गृहराज्यमंत्री तिथे होते का आणि त्यांनी पाहिलं का की त्या मुलींनी आरडाओरडा केला नाही किंवा त्या मुलींनी प्रतिकार केला नाही, असं त्यांनी पाहिलं का? हा मला त्यांना विचारायचा प्रश्न होता. दुसरी गोष्ट म्हणजे तिने तिच्या बाजूनी जो काही क्षीण प्रयत्न केला असेल तो तुमच्यापर्यंत ऐकू नाही गेला, हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि हे ते विसरतायत. म्हणजे आपण आपली सुरक्षिततेच्या बाबतीत आपण काय करतो, गृहराज्यमंत्र्यांनी ते नाही पाहिलं, पण त्यांनी त्या मुलीने केला नाही हे त्यांची तिथे लोक होते का, काय बघितलं त्यांनी, हे असं कसं म्हणू शकतात? आणि त्यांनी तर म्हणायलाच नाही पाहिजे. म्हणजे स्वतःची जबाबदारी झटकून जेव्हा बायकांवरच तुम्ही दोष देता, हे खूप निषेधार्ह आहे.
जर एवढ्या मोठ्या माणसाने जर असं वक्तव्य केले, पण ती मुलगी घाबरू पण शकते आणि त्यावेळी तिला काही नसेल सुचलं, कारण अशा सिच्युएशनमध्ये पॅनिक होणं म्हणजे हा साहजिकच आहे. आणि अशामध्ये त्यांनी तिच्या साईडने न बोलता असं बोललं नाही चांगलं वाटत, म्हणजे नाही त्यांनी चांगलं नाही बोललं. तिच्या जागी आपण असतो तर काय केलं असतं हा विचार त्यांनी पण केला पाहिजे होता. आणि ती कुणाची मुलगी आहे, ती कुणाची बहीण आहे, सो तिला आपण आता फक्त एवढंच बोलू शकतो की बी पॉझिटिव्ह, फक्त चांगली राहा, ती लवकर बरी व्हायला पाहिजे आणि असा प्रसंग परत न घडायला हवा, तिथली सुरक्षा वाढवायला पाहिजे.